नमस्कार, मी उदयकुमार उपाध्ये. बाबुजी व सुधीर फडकेंच्या गाण्याचे मी जवळजवळ 1250 कार्यक्रम केले. अनेक कॅसेट कंपन्यांनी सुद्धा माझी गीतं आहेत ती तीच तीच गीतं सुद्धा बरीचशी ध्वनिमुद्रित झाली. आता परवा मी जे गाणे देऊन टाकले फेसबुकवर, त्यातलं एक गाणं जे सामनामधलं आहे, त्या सामनामधलं गाणं फेसबुकवर आल्यानंतर कुटुंब रंगलाय काव्याचे विसुभाऊ बापट जे आहेत त्यांनी मला फोन केला की सदर गाणं त्यांच्या उमा विश्वसाठी त्यांनी माझ्याकडे मागितलं होतं. अर्थात ते माझे चांगले मित्र पण आहेत, आमचे घरोब्याचे संबंध आहेत, यासाठी मी ते त्यांना दिलेलं आहे. तर त्यासाठी मी आपल्याला एक विनंती माझी अशी आहे की त्यांच्या उमा विश्वमधून या गाण्याला तुम्ही शेअर आणि सबस्क्राईब करावं, ही माझी आपल्याला विनंती आहे. त्यासाठी हा माझा व्हिडिओचा प्रपंच आहे. नमस्कार.
उठ उठ पंढरीनाथा, उठ बामुकुंदा, उठ पांडुरंगा देवा, पुंडलिक वरदा देवा, पुंडलिक वरदा. अस्त पातलासे चंद्रा तारका विझाल्या, फुलत फुलत वेली वरच्या कळ्या फुले झाल्या. जाग पाखरांना आली, जाग ये सुगंधा, पुंडलिक वरदा देवा, पुंडलिक वरदा, पुंडलिक वरदा देवा, पुंडलिक वरदा. पात्र पाण्याचे हाती उभी असे भीमा, दर्शनास आले तुझिया ज्ञान देवनामा. भक्तराज चोखा मेळा दुरून देई सादा, पुंडलिक वरदा देवा, पुंडलिक वरदा, पुंडलीक वरदा देवा पुंडलीक वरदा. देह भाव मिळून केला काकडा मनाचा, निघून धूर गेला अवघ्या आस वासनांचा. ज्ञान ज्योत चेतविली मी उजळण्या भेदा, पुंडलीक वरदा देवा पुंडलीक वरदा, पुंडलीक वरदा देवा पुंडलीक वरदा.